महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू तसेच माझे सर्व स्नेही मित्र, वकील, डॉक्टर, प्रशासकीय अधिकारी, निवृत्त अधिकारी, साखर कारखान्यांचे चेअरमन, संचालक व पदाधिकारी आणि महाराष्ट्रातील अतिमहत्त्वाचे पदावर काम केलेले व्यक्ती आणि पत्रकार बंधू, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन वर्षासाठी माझा आपणा सर्वांना माझ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखा समृद्धीचे व भरभराटीचे जावो हीच माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे. प्रथम मी Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज बुधवार एक जानेवारी ते शनिवार दिनांक चार जानेवारी या चार दिवसासाठी हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी मी आपल्याला माहिती देणार आहे. पहिला भाग घेऊ आपण, हवामान स्थिती व हवामान अंदाज याबद्दल बोलू. आज बुधवार दिनांक एक जानेवारी ते शनिवार दिनांक चार जानेवारी या चार दिवसाचे कालावधीत महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर एक हजार बारा हेक्टापास्कल इतका अधिक तर दक्षिणेकडील भागावर एक हजार दहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळं उत्तरेकडील भागात किमान तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण चांगले राहील. मात्र कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या दक्षिणेकडील जिल्ह्यात हवामान ढगाळ राहणं शक्य आहे. सकाळचे व दुपारचे सापेक्ष आर्द्रतेत घट होईल व हवामान कोरडे राहील. पश्चिमी चक्रवाताचा प्रभाव कायम राहील, मात्र त्याचा परिणाम महाराष्ट्रावर या आठवड्यात होणार नाही. महाराष्ट्रात हवामान स्थिती स्थिर राहील. हवामान बदल जाणवणार नाहीत. पावसाची शक्यता नाही. अरबी समुद्रावर व हिंदी महासागरावर हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन वाऱ्याची दिशा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात आग्नेयकडून राहण्यामुळे हवामान अल्पशा प्रमाणात आत्ता सांगितलेल्या जिल्ह्यात ढगाळ राहणं शक्य आहे. त्याचा परिणाम थंडीवर होईल. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं व कृषी सल्ला ह्या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहू. श्री ज्ञानेश्वर आगासे, श्री मंगेश निकम, श्री उमेश गांगुर्डे यांनी दोन हजार पंचवीस या सालात हवामान कसं राहील, पाऊस कसा असेल, हवामान अंदाजाची विचारणा केली आहे. आता त्याबद्दल त्यांनी मला आग्रह केल्यामुळं मी थोडं वेगळा अभ्यास केलेला आहे. मागील दशकातील दुष्काळी वर्षे आपण दोन हजार बारा, दोन हजार पंधरा, दोन हजार अठरा ही जर वर्ष पाहिली तर तीन वर्ष गेल्या दशकात दुष्काळी होती. यावर्षी दोन या दशकामध्ये दोन हजार तेवीस हे दुष्काळी वर्ष झालं. आता मागचा अभ्यासावरून लक्षात येतं की बाराला दुष्काळ, तेरा चौदा चांगला पाऊस, पंधराला दुष्काळ, सोळा सतरा चांगला पाऊस, अठराला दुष्काळ. या स्थितीवरून असं दिसतं की दोन हजार तेवीसचा दुष्काळ, दोन हजार चोवीसला चांगला पाऊस झालेलाच आहे आणि दोन हजार पंचवीसलाही चांगल्या पावसाचं वर्ष राहील असं यावरून अनुमान आकडेवारीवरून निघतं. पण त्याबाबत आपण आणखी स्पष्टता मला करायची आहे की मी जे मान्सून मॉडेल डेव्हलप केलेलं आहे, त्याचं पेटंट केलेलं आहे, भारतातलं नॅशनल पेटंट माझ्याकडं आहे आणि आशिया खंडाचं देखील पेटंट त्याच्यामध्ये आहे समावेश. त्या मॉडेलनुसार आपण दरवर्षी, पूर्वी मी पंचवीस मेला अंदाज देत होतो, आता एक जूनला अंदाज देतो. त्यासाठी मी चौदा महाराष्ट्रातल्या स्थानिकांचा मार्च एप्रिल मेचा डेटा मला पाठवतात लोक, सहकार्य करतात, त्यांचाही मी खरोखर आभारी आहे. तो डेटा मॉडेलला भरल्यानंतर आपल्याला परफेक्ट अंदाज मिळतो की कुठं किती मिलीमीटर पाऊस होईल. तो तोही अंदाज आपण एक जूनला आपण देणारच आहोत. त्याच्यावरून कन्फर्म होईल की आता दोन हजार पंचवीस हेही चांगलं वर्ष पावसाचं आहे. आता मी सांगतोय आहे, पण त्याचं कन्फर्मेशन आपण एक जूनला करू. त्यापूर्वी भारतीय हवामानशास्त्र विभागाचा देखील अंदाज येईल, तो पंधरा एप्रिलला येईल, पुन्हा मेमध्ये आणखीन किंवा जूनमध्ये पुन्हा रिवाईज ते करतील, तर त्याच्याकडे आपण लक्ष देऊ. एकूणच पावसाचा अंदाज हे लक्ष देऊन त्यानुसार आपलं नियोजन करणं हे आपलं तुमचं माझं काम आहे. आता दुसरा दुसरा भाग त्यातलाच आहे, म्हणजे प्रश्नांच्या मधला. साई का काम कामटकर विचारतात की एप्रिलपर्यंत हवामान कसं राहील. आता हवामान हा घटक फार वेगाने बदलणारा आहे, त्याबद्दल आपण दर बुधवारी चॅनलवरनं माहिती देतो आहे. दर रविवारी मी ॲग्रोवनमधनं आपल्याला सगळ्यांना सर्क्युलेट तो अंक करतो आहे आणि तुम्हाला जर प्रत्येक वेळा माहिती मिळते तेव्हा हवामान चांगलं राहील, परंतु मध्ये काय बदल असतील तर त्यातनं तुम्हाला कळू शकेल. आता याबाबतीत माहिती आपणा सर्वांना दरवेळेला वेळोवेळी मी देत आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त आपण स सतर्क राहू. तिसरे तिसरा गो तिसरा भाग यातलाच असा आहे की कैलास बारहते विचारतात की भुईमुग पेरणी कधी करावी. आता आजपासून आपण भुईमुग पेरणी करायला हरकत नाही. त्याबरोबरच या पेरणीबरोबरच आणखी काही पिकं पेरता येतील, म्हणजे या एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीमध्ये त्यात ऊसाची लागवड करता येणं शक्य आहे. भेंडीची लागवड होईल, दोडका लागवड होईल, दुधी भोपळा, काशी भोपळा, कारली, घोसाळी याशिवाय अनेक भाजीपाल्यांच्या पिकांचे, टोमॅटो असेल, नंतर वांगी असतील, या सगळ्या लागवडी आपल्याला करता येतील आता या उन्हाळी हंगामामध्ये. सुरू ज उन्हाळी हंगामाचा पूर्वभाग आता थोडक्यात सुरू होतो आहे आणि त्यात तुम्ही करू शकता. आता शेतकऱ्यांचा अभिप्राय काय थोडक्यात आपण जाणून घेऊया. श्री पोटे हे माझ्या अंदाजावर शेती नियोजन करतात, त्यांना त्याचा खूप फायदा झाल्याचं त्यांनी मला कळवलं आहे. धन्यवाद पोटे. श्री बं बंडू पतनवरंगे यांनी व श्री विठ्ठल धोकरे आणि माधव धोक माधव यांनी ढगे यांनी मला धन्यवाद दिलेत. माधव ढगे यांनी असेही कळवले की सहज सुलभतेने मी अंदाज देतो. रुद्राप्पा कुरसुले कळवतात की माझे अंदाज बरोबर असतात, त्याचा फायदा होतो, मात्र मी तब्येतीची काळजी घ्यावी असं त्यांनी मला कळवलं आहे. साहेबराव तारो यांनी रामराम कळवलं आहे. संदीप सपकर, संपत रायते कळवतात की ते अंदाजाची वाट पाहत असतात, कारण तो त्यांना फायद्याचा ठरतो. बाळ चव्हाण, रेणापूर तालुका रेणापूर लातूर यांनी माझे आभार मानलेत. मी सर्वांचेच आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुखा समृद्धीचं जावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.